राज्यात सर्वत्र शाळा पूर्वतयारी कार्यक्रम अंतर्गत पहिलं पाऊल हा उपक्रम राबविण्यात येत असताना तालुक्यातही सर्व शाळांमध्ये शाळा पूर्वतयारीचा पहिला मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळेची ओळख व्हावी तसेच उन्हाळी सुट्टीत त्याची प्राथमिक तयारी करता यावी यासाठी मागील वर्षीपासून हा उपक्रम राज्य शासनाच्या वतीने सर्व जिल्हा परिषद शाळेत राबविण्यात येत आहे. Chandur Railway तालुक्यातील चांदूरवाडी, शिरसगाव, भिलटेक, सोनगाव या शाळेसह सर्व शाळेत मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम राबविण्यात आला. यावेळी अंगणवाडीतून शाळेत पहिल्या वर्गात दाखलपात्र विद्यार्थ्यांना शाळेची ओळख व्हावी तसेच त्यांचे विविध स्तरावरील क्षमतेची तपासणी करून त्यांना त्या क्षमता आणखी विकसित करण्यासाठी ह्या उपक्रमाचा उद्देश असल्याचे गटशिक्षणाधिकारी मुरलीधर राजनेकर यांनी सांगितले. यासाठी शाळेने एक दिवस अगोदर गावात दौंडी देऊन याची जनजागृती केली होती. त्यानुसार शाळेत आलेल्या सर्व दाखलपात्र विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांच्या पहिल्या पावलांचे ठसे घेण्यात आले. त्यानंतर त्यांना ओवाळून त्यांना चॉकलेट व बिस्किट देऊन स्वागत केले. यावेळी गटसाधन केंद्राचे विशेष साधन व्यक्ती विवेक राऊत, निखिल दानापूरकर, श्रीनाथ वानखडे, मंगेश उल्हे, वर्षा गादे, सभा शेख, मंगेश बोरीकर, अनिल गोणसे, रणजित राजूरकर, श्रीकृष्ण हिवराळे, चांदुरवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच केंद्रप्रमुख रेखा वडदकर, शिक्षक सचिन वावरकर, शाळा व्यवस्थापन समितीचे राधाताई तायडे, गणेश खडाते तसेच पालकवर्ग उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.